बीड जिल्ह्यातील पाणी टंचाई आणि जनावरांच्या चाऱ्यांची व्यवस्था करा, अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. सदर मागणी आज गुरुवार दिनांक तीस मे रोजी दुपारी तीन वाजता निवेदन दिले आहे. बीडवासियांना सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. ग्रामीण भागातील महिलांना, भगिनींना हंडाभर पाण्यासाठी कोसोदूर भटकंती करावी लागत आहे. याचबरोबर जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. या संदर्भात बीडमधील अनेक भागातील जनता शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे येऊन संपर्क साधत होती. पाणी टंचाई तथा जनावरांच्या चाऱ्याची अडचण असल्याचे सांगत आहेत. मात्र बीड जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाईवर आणि जनावरांच्या चाऱ्याची जिल्हाधिकारी यांनी तातडीने उपाययोजना कराव्यात, यासाठी जिल्हा बीड जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांची जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी भेट घेऊन शिवसेनेच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी तहानलेल्या मराठवाड्यासाठी आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी विशेष घोषणा केल्या आहेत. याबाबत देखील जिल्हाधिकारी यांच्याशी त्यांनी चर्चा केली आहे. यावेळी जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी पाणी टंचाई आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी काय उपाययोजना करता येतील आणि तातडीने या गंभीर प्रश्नाचे कसे निवारण करता येईल याबाबत जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांच्याशी त्यांनी चर्चा केली. बीड शहरात देखील वीस ते बावीस दिवसाला पाणी येत असल्याने पाणी वितरण प्रणालीत सुधारणा करणे आवश्यक आहे. बीड शहरातील पाणीपुरवठा हा किमान आठ दिवसाला करण्यात यावा याबाबत नगरपरिषद प्रशासनाला तातडीने सूचना देण्यात याव्यात. ग्रामीण भागातील टँकरद्वारे होणारा पाणीपुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी देखील विनंती जिल्हाधिकारी यांना त्यांनी केली आहे.